प्रेक्षक नमस्कार, मी उत्तम कुटे आणि तुम्ही पाहतात आपलाआवाज. पिंपरी चिंचवड महापालिकेची निवडणूक येत्या 15 जानेवारीला होणार आहे. त्यात सगळ्या शहराचं लक्ष हे प्रभाग 9 आणि प्रभाग 14कडं लागलं आहे, कारण तेथून स्थानिक आमदार, विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे आणि खासदार श्रीरंगाप्पा बारणे यांचे चिरंजीव रिंगणात उतरणार आहेत. त्यामुळं महायुतीतील या दोन्ही मातब्बर नेत्यांची प्रतिष्ठा या महापालिका निवडणुकीत पणास लागणार आहे. 2019च्या लोकसभेला मावळ मतदारसंघात खासदार बारणेंनी आपल्या मुलाचा पाचचा पराभव केल्याचं उट्ट यावेळी काढण्याची आयती संधी अजितदादांना या निमित्तानं चालून आलेली आहे, कारण महायुती होणार नसल्याने येथे शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी असाच सामना होण्याची शक्यता आहे. लोकसभेचा पराभवाचा बदला महापालिका निवडणुकीत घेण्यासाठीच Aditya Birla hospital, Mahatmanagar, Maharashtra colony, Yeshida colony या प्रभाग 24मधील गतवेळचे शिवसेनेचे नगरसेवक ॲडव्होकेट सचिन भोसले यांना नुकतंच अजितदादांनी राष्ट्रवादीत घेतल्याची चर्चा नंतर ऐकायला मिळाली. यावेळी पुन्हा लढणार आहे असं भोसलेंनी आज आपल्या आवाजला सांगितलं. गेल्या वेळचे त्यांचे अनुसूचित जातीचे आरक्षण यावेळी नसल्याने ते या प्रभागातील एकमेव सर्वसाधारण जागेतून लढणार आहेत, तर इतर 2 जागा सर्वसाधारण महिला आणि एक ओबीसीसाठी राखीव आहे. भोसले लढणाऱ्या ओपन या जागेतूनच त्यांच्याविरुद्ध विश्वजित बारणे यांची जोरदार तयारी सुरू आहे. सध्या ते घर टू घर प्रचारात, तर त्यांचे वडील खासदार बारणे हे संसदेच्या हिवाळी अधिवेशनात व्यस्त आहे. अधिवेशन संपल्यानंतर ते सुद्धा प्रचारात उतरणार असल्याचं विश्वजित बारणे यांनी आज आपल्या आवाजला सांगितलं. नवा युवा आणि अनुभवी जुना अशी लढत येथे होणार असून त्यात कोण बाजी मारणार हे 16 जानेवारीलाच कळणार आहे. दरम्यान खासदार बारणे हे याच प्रभागातून 5 वेळा नगरसेवक निवडून आलेले आहेत. नगरसेवक असतानाच ते 2014ला खासदार झाले. त्यांची ही खासदारकीची तिसरी टर्म असून त्यांचा राजकीय वारसा पुढे चालू ठेवण्यासाठी विश्वजित बारणे यांना त्यांना विजयी करायचे आहे. राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेल्या मासुळकर कॉलनी, नेहरू नगर, खराळवाडी, गांधीनगर या प्रभाग 9मध्ये यावेळी अनुसूचित जातीचं आरक्षण पडल्याने तेथून स्थानिक आमदार व याच प्रवर्गासाठी राखीव असलेल्या पिंपरी विधानसभेचे आमदार राष्ट्रवादीचे अण्णा बनसोडे यांचे पुत्र सिद्धार्थ यांनी यावेळी जोरात तयारी सुरू केली आहे. गतवेळी तेथून चारही नगरसेवक हे राष्ट्रवादीचे निवडून आले होते. त्यामुळे पक्षाचा हा बालेकिल्ला सेफ असल्याने तेथून सिद्धार्थ बनसोडे रिंगणात उतरणार आहेत. त्यात तेथील चारपैकी एक जागा अनुसूचित जातीसाठी राखीव झाल्याने त्यांचा मार्ग अधिक यावेळी सुकर झाला आहे. मात्र तेथे त्यांची नाही तर त्यांचे पिता अण्णा बनसोडे यांची प्रतिष्ठा पणास लागणार आहे. कारण नगरसेवक म्हणून दोनदा ते निवडून आलेले आणि नंतर तीनदा आमदार झालेले अण्णा बनसोडे हे आता थेट विधानसभेचे उपाध्यक्ष झालेले आहेत. त्यामुळे आत्ता आपल्या मुलाला निवडून आणण्याचं मोठं आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे.